भवानी. याचं कारण आहे, पतीनं पुण्य केलं तर पत्नीला अर्ध मिळतं, पण पत्नीनं जर पुण्य केलं तर पतीला मिळत नाही. पतीनं पाप केलं तर पत्नीला भोगावं लागत नाही, पण पत्नीनं जर पाप केलं तर पतीला अर्ध भोगावंच लागतं. पतीच्या पुण्याईमध्ये पत्नीचा हक्क असतो, पत्नीच्या पुण्याईत पतीचा हक्क नाही. म्हणून तर पदवीमध्ये हक्क आहे की नाही? अजूनही खेडेगावामध्ये शिक्षक लोकांचा आदर आहे, आणि शिक्षक घरी नसेल तर ताईला विचारतात, मास्तरीनबाई, तिला सही सुद्धा येत नाही, पण अख्खं गाव म्हणतं का नाही मास्तरीनबाई, खरं आहे ना हे? का पती मास्तर आहे ना म्हणून मास्तरीन. मी असं विचारतो, पत्नी शिक्षिका आहे आणि पती शेतकरी आहे, त्याला म्हणतं काय देशपांडे काका कोणी मास्तर? तो काय डोक्यात फरक झाला का तुमच्या? मी नांगर घेऊन चाललो नाही का? पदवीमध्ये हक्क, तसं पुण्याईमध्ये हक्क आहे. याचं कारण असं आहे की त्याग माता भगिनींचा आहे, पुरुषांचा नाही, त्यांचा त्याग आहे. थोडासा विचार करा पुरुष मंडळीने, नऊ महिने नऊ दिवस ज्या आईनं पोटात बाळगलं, ज्या बापानं प्राणापलीकडे सांभाळलं, ज्या बहिणीसोबत भावासोबत हसून खेळून बावीस वर्षाची झाली, असं रक्ताचं नातं एकाच मिनिटात तोडते आणि या बासिंगवाल्यासोबत मरेपर्यंत राहण्याची प्रतिज्ञा करते. केवढा त्याग आहे, एवढा दाखवा कोणाचा आहे का जगात? हं? केवढा त्याग आहे. कधी या माता भगिनी मंदिरात जाईल, दर्शन घेताना सहज शब्द निघतात, पांडुरंगा कुंकवाचा धणी सुखाचा ठेवा. सहज सहज बोलतात, कुंकवाचा धणी सुखाचा ठेवा. मृग नक्षत्र लागल्यामुळे हे जात नाही वारीला, पण ती माऊली जाते ना. आळंदीपासून पंधरा सोळा दिवस तिथे गेल्यावर गोपाळपूरपासून बारीला लागले, अठरा तासांनी नंबर रावळ्यात आला की पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवून डबडबल्या डोळ्यानं मागणं मागते, विठ्ठला माझा कुंकवाचा धणी सुखाचा ठेवा. हे इकडे बाजरी पेरतं संभाजीनगरला, ते तिथं कुंकवाचा धणी सुखाचा ठेवा. केवढा त्याग. जन्मभर व्रत वैकल्य करत असतील, देवाची प्रार्थना करत असतील, मंदिरात जाऊन दर्शन घेत असतील, उद्देश एकच, कुंकवाचा धणी सुखाचा ठेवा. माझा प्रश्न या पार्टीला इमानदारीनं सांगा, मंदिरात गेल्यावर म्हटलं का तुम्ही मंडईला बरं वाटू द्या? अरे चुकून नाही शब्द निघायचा. त्या दरवर्षी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात वटसावित्रीच्या दिवशी, सात जन्मी हाच पती मिळावा. पुरुषानं एखाद्या वर्षी मुंदडाजी येड्या बाभईला चक्कर मारला का? खरं सांगा, ही मंडई भेटावी म्हणून त्याग माता भगिनींचा आहे. तेवढा त्याग. हं? तिथलं नाव बघा, कुमारी मग माहेरचं नाव पुढे बापाचं नाव, बापाचं आडनाव, गाव बापाचं, पोस्ट बापाचा, तालुका बापाचा, जिल्हा बापाचा. लग्न झाल्याबरोबर एकही अक्षर माहेरचं आणत नाही. मग कुमारीपासून बदल सौभाग्यवती, पुढे सासरचं नाव, पतीचं नाव, पतीचं आडनाव, गाव पतीचं, तालुका पतीचा, जिल्हा पतीचा, सगळे सोडून एवढं स्वीकारते. तुकोबाराच्या भाषेत दिली तिलांजली कुळ नाम रूपासी आणि शरीर ज्याचे त्यासी समर्पिले. एवढा त्याग माता भगिनींचा असल्यामुळे पतीच्या पुण्याईत त्यांचा हक्क आहे, त्यांच्या पुण्याईत पतीचा हक्क नाही. ते सत्यनारायण करायचा असला म्हणजे एकटा घरमालक त्रास काढतो आणि सगळ्या महिनाभरापासून ब्राह्मण मंडळीला सांगतो, कीर्तनकाराची तारीख, भजनी मंडळ पत्रिका छापतो, रॉकेलच्या फटफटीवर महिनाभर एकटंच वाटतं मदगे पाटील. आणि मग ट्रॅक्टरला ट्रॉली जोडतं, बाजार करतं, रवा साखरेचं पोतं, डालड्याचा डबा, लोणकडे तो बिड्या बाबा सो सरपंच, लोखंडी चूल, स्वयंपाकाची भांडी, आचारी, मंडप डेकोरेशन, महिना गेला एकट्याचा. पूर्ण तयारी झाली म्हणजे नवरा बायको पूजेला बसतात. आणि मग शेवटचा संकल्प, ब्राह्मण मंडळी पुढे म्हणतात, देशपांडे काका यांना मागं म्हणावं लागते, म्हणा. मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं शांत्यर्थं तुष्ट्यर्थं पुष्ट्यर्थं अप्राप्य लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्य लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम अस्माकं सकल कुटुंबानां द्विपद चतुष्पद सहितानां क्षमस्थैर्य आयु आरोग्य धन समृद्धी इह जन्मनि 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 जन्म जन्मांतरेषु. इतक्यात ब्राह्मणाचं लक्ष, ओ मावशी काय तशा काय बसल्या, मग हाताला हात लावा. झालं, तिनं नुसता हाताला हात लावला की अर्ध सत्यनारायणाचं पुण्य गेलं आणि हे एक महिना रॉकेलच्या फटफटीवर एकटा बदलं. हे हात लावल्याबरोबर जातं बरं का आंधळे बाबा. पण हा नियम फक्त कथेपुरता ठेवायचा. कोण काय डोकं चालवलं, आम्ही कथेत सांगितलं आणि यांनी रेल्वेमध्ये नवरा बायको दोघात एक तिकीट काढलं. अरे कुठेही चालतो का सत्यनारायण? चार स्टेशन प्रवास झाल्यावर पाचव्या स्टेशनला टी सी आला, तिकीट दाखवलं, बरोबर आहे. आणखी एक माझी बायको आहे, मग काय करू? चौदा डब्याची रेल्वे, बऱ्याच लोकांच्या बायका नवल सांगतो, तिकीट काढ. अहो बायको आहे माझी, बैरा नाही ऐकायला मला, तिकीट काढ. तर यानं तिच्याकडे पाहिलं, यांचं आधी ठरलं असेल. तिच्याकडे बघितल्याबरोबर तिनं याच्या तिकिटाच्या हाताला हात लावला. टीसीचं डोकं चाले ना, पागल म्हणावं तर तिकीट बरोबर आहे आणि हे हाताला हात काय भानगड, काय भानगड आहे, कुठं काय भानगड आहे, बायको आहे माझी. मग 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 काय करतो काळ्या कोटवाल्या, आमच्या गावच्या ब्राह्मणापेक्षा जास्त शहाणा झाला का तू?
अरे ते तिथं चालतं सत्यनारायणात, रेल्वेच्या कायद्यात नाही बसत भाऊ. राष्ट्रकरी पाप राजाने भोगावे, राजाचे सर्व पुरोहिता शिष्य केले पाप भोगावे, गुरुने स्त्रीचे केले घेणे पुरुषासी. म्हणून पतीच्या पुण्याईमध्ये पत्नीचा हक्क आहे, पत्नीच्या पुण्याईत पतीचा हक्क नाही. मग होतं काय, पती जर रामायणाला आली आणि पत्नी जर सिनेमा बघायला गेली, पती जर रामायणाला आला आणि पत्नी गेली सिनेमा बघायला, तर निळोबा महाराज याचं रामायणातलं अर्ध पाप थिएटरमध्ये जातं आणि तिचं थिएटर म याचं रामायणाचं अर्ध पुण्य थिएटरमध्ये जातं आणि तिचं थिएटरमधलं अर्ध पाप सैराट याच्याजवळ येतं. असं होऊ नये उद्यापासून, उद्यापासून म्हणून दोघंही येत जा. इथला नियम आहे संग सती जग जननी भवानी, सोबत सती आहे. शंकरजी आणि सती दोघंही रामकथा ऐकण्याच्या उद्देशानं अगस्त्य मुनीकडे येतात. अगस्तीनीजी नमस्कार केला. अगस्तीजींनी नमस्कार केल्यावर महादेवाला वाटलं ज्याच्याकडे कथा ऐकायची आहे त्या वक्त्यात केवढी नम्रता, नमस्कार करतो. सतीला वाटलं ज्याच्याकडे कथा ऐकायला आलो तो वक्ताच नमस्कार करतो, केवढा घाबरला, काय कथा सांगणार आहे. हां, दोघांनी दोन अर्थ लावले. कृती एक असली तरी अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला असतं. जसं आंब्याच्या झाडाच्या सावलीमध्ये तिघं बसले, दुपारची वेळ, एक ब्राह्मण आहे, एक भाजीपाल्याचा व्यापारी आणि एक पहलवान आहे. पाखरं काहीतरी कुजबूज करत असतील. ब्राह्मण म्हणाले, नुसत्या झोपा काढता माणसासारखे माणसाले का पाखरं भजन करतात? काय म्हणतात ते? ते काय देवाचं नाव घेतात, काय म्हणतात सांगा ना. राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ. भाजीपाल्याचा व्यापारी म्हणाला, तसं नाही म्हणत ब्राह्मण काका पाखरं. मग आलो भेंडी अद्रक, याचा हातगाडा होता भाजीचा, बरं का देशपांडे काका. आलो भेंडी अद्रक, आलो भेंडी अद्रक, आलो भेंडी अद्रक. पहिलवान म्हणाला, तसं नाही म्हणत रे ते. मग दंड बैठका कसरत, काय म्हणतं हे तिघालाही माहिती नाही, आपलं आपलं डोकं. मी का सांगतो, अगस्तीजींनी असा नमस्कार केला, सतीला वाटलं बाबा केवढा घाबरला, आणि शंकरजीला वाटलं वक्ता केवढा नम्र आहे. लक्षपूर्वक कथा श्रवण केली ते महादेवजींनी, सतीचं लक्ष लागलं नाही. कथा श्रवणानंतर शिव सती दोघेही निघाले. दंडकारण्याचा भाग आहे, सीता चोरीला गेलेली, राम लक्ष्मण शोधार्थ फिरतात, इकडनं शिवसती जातात. शंकरजीला वाटलं काय चांगला योग आहे, ज्याची कथा ऐकली तो दर्शन द्यायला पुढे पण जाऊन पाया पडावं, तर माझी पत्नी विद्वान बापाची मुलगी आहे, तिला वाटल झालं ते कोण्या गावचं बायकोसाठी रडतं, ते आमचा बुवा त्याला देव बाप्पा समजून पाया पडतो, आमचाही बुवा बिघडला. म्हणून निळोबाराय महादेवजीला नमस्कार सुद्धा करता आला नाही. इथं मोठे मोठे घाबरतात.
आदमी कितना ही खतरनाक रहा तो बाहर घर में आया तो भीगी बिल्ली बन जाता है. बाहेर बघा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, साहेब आले, साहेब आले, साहेब साहेब घरी आले की म्याव, काही करत नाही साहेब. हे महादेवाचं सांगतो, तुमचं चांगलं असेल बाबा, मनाला लावून घेऊ नका, इथलं चाललं. म्हणून लांब गेल्यानंतर महादेवाचे अष्टसात्विक भाव प्रगट झाले. अंग रोमांचित, कंठ दाटून आला, नेत्राला आनंद अशा धारा लागल्या आणि हात जोडून महादेवाच्या मुखातून शब्द निघाले, सच्चिदानंद घन परमात्मा आपकी जय हो, जय हो, जय हो.
जासु कथा गजीरी सिगान.
अरे थोडं अरे थोडासा संदर्भ तर देऊ दे. संदर्भ दिलाच नाही मी अजून. जय हो झालं, लक्ष हा ना, ते मोबाईलवर बोलते म्हणून पाहिलं मी. पार्वतीला सतीला राहवलं नाही. वो खोई हुई चीज ढूंढ रहा. आप महादेव बड़ा देव सब देवन के बाबा तीन तीन बार कहते हो सच्चिदानंद घन परमात्मा आपकी जय हो, जय हो, जय हो. वो कौन है?
जासु कथा.